लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी नवरी पसार. लग्नानंतर नवरी दागिने घेऊन पळाली. सातारा तालुक्यातील घटना. कुसवड्याच्या युवकाची टोळी विरुद्ध तक्रार. बोरगाव पोलीस ठाण्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या चौघांवर गुन्हा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलीचे सातारा तालुक्यातील कुसवडे गावातील एका मुलाशी लग्न लावून देण्यात आले. महिनाभर नवरी मुलगीने सासरी वास्तव्य केल्यानंतर घरातील एक लाख सत्तर हजारांचे दागिने घेऊन तिने पलायन केले. या प्रकरणी बोरगाव पोलीस ठाण्यामध्ये नववधूसह चौघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. वर्षा सुंदर सिंग ठाकूर मुक्काम पोस्ट तळणी, तालुका सिल्लोड, जानवी जय सोळंके राहणार सिडको स्कीम संभाजीनगर, ताराचंद पुंडलिक आघाणी राहणार पेरणे हवेली, श्रीकांत शिंदे पुणे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पीडित तरुण हा बत्तीस वर्षाचा असून तो सातारा तालुक्यातील कुसवडे गावामध्ये राहतो. वरील संशयितांनी त्या तरुणाचा आणि त्याच्या घरातील लोकांचा विश्वास संपादन करून एरंडोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे मुलगी पाहण्यासाठी बोलावले. त्याच दिवशी बैठक घेऊन दोन लाखांची मागणी केली. तसेच आजचं लग्न करण्यासाठी त्यांनी आग्रह धरल्याने नातेवाईकांच्या उपस्थितीमध्ये क्षेत्रमाहुली, तालुका सातारा येथील एका कार्यालयात लग्नविधी पार पडला. यावेळी संशयितांना पीडित तरुणाने दोन लाखांची रोकड दिली. तसेच संशयितांनी अडवणूक करत आणखी साठ हजारांची मागणी केली. ही रक्कम दिली तरच मुलीला सोबत घेऊन जा असेही त्यांनी सांगितले. त्यामुळे ऑनलाईन साठ हजारांची रक्कम त्यांनी मोबाईलवर दिली. एके दिवशी जान्हवी सोळंके ही बहीण म्हणून घरी आली. ती नवरीला माहेरी घेऊन गेली. त्यावेळी एक लाख सत्तर हजारांचे सोन्या चांदीचे दागिनेही तिने सोबत नेले. पीडित तरुणाने वारंवार पत्नीला पाठवण्याची मागणी केली. त्यावेळी ताराचंद्र अधानी हिने तुझ्या पत्नीचे दुसरे लग्न केल्याचे सांगितले. त्याबाबत सर्वांकडे चौकशी केली असता त्यांचे एकमेकांसोबत कोणतेच नाते नसल्याचे समजले. त्यानंतर तरुणाने बोरगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली.